भोसरीत अन्नधान्य वितरण विभागातील भ्रष्टाचाराचा आणखी एक प्रकार उघडकीस आलाय. फ झोनचे परिमंडळ अधिकारी गजानन अशोकराव देशमुख लाच घेताना एसीबी कडून रंगेहात अटक झाले. गुरुवारी 11 डिसेंबर रोजी दुपारी भोसरीच्या अन्नधान्य वितरण कार्यालयात एसीबीने रचलेल्या सापळ्यात देशमुख 16,000 रुपयांची लाच स्वीकारताना धडपडले आणि अखेर पथकाने त्यांना पकडले. 14 नागरिकांच्या नवीन रेशन कार्ड मंजुरीसाठी देशमुख यांनी लाचेची मागणी केली होती. प्रत्येक रेशन कार्डसाठी 900 रुपये म्हणजे एकूण 12,600 रुपयांची मागणी. मात्र पडताळणी दरम्यान ही रक्कम वाढवून एकूण 19 हजारांची मागणी केली आणि तडजोडीनंतर 16 हजारात व्यवहार ठरण्यात समोर आले. 25 वर्ष तक्रारदार अपंग असूनही समाजकार्यात सक्रिय. त्यांच्या ओळखीतील 14 जणांची रेशन कार्ड प्रक्रिया पूर्ण करून एन नंबर प्राप्त झाल्यानंतर पुरवठा निरीक्षक देशमुख यांनी लाच मागितल्याने त्यांनी एसीबी कडे तक्रार दाखल केली. त्यानंतर एसीबीने सापळा रचत गुरुवारी दुपारी देशमुख यांना 16,000 रुपये स्वीकारताच त्यांना अटक केली. या प्रकरणी भोसरी पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलम 7 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. या संपूर्ण कारवाईत एसीबीचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर अधीक्षक अजित पाटील, अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर आणि आसावरी शेडगे यांच्या पथकाने यश मिळवले. भोसरीतल्या अन्नपुरवठा कार्यालयातील या धडक कारवाईनंतर प्रशासनातील भ्रष्टाचार प्रश्नचिन्ह वर उपस्थित झाले, पण नागरिकांकडून होत असलेली लूटही पुन्हा एकदा समोर आली आहे. The police news bureau, Bhosari.